26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आज जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर येथे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.
जिल्हा परिषदेच्या मुख्यालय इमारतीसमोरील प्रांगणात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर प्राथमिक शाळा भिसेवाडी, तालुका वैजापूर येथील शिक्षक शेख फिरोज यांच्या संकल्पनेतून देशभक्तीपर नाटिका विद्यार्थ्यांनी सादर केली. प्राथमिक शाळा भायगाव, तालुका वैजापूर येथील शिक्षक प्रमोद काळे यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या संकल्पनेतून आयोजित जिल्ह्यातील क्रीडा स्पर्धेत सहभागाचे रेखाटलेले चित्र मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आले. शाहीर सुरेश जाधव यांनी राष्ट्रभक्तीवर गीते सादर केली. या ध्वजारोहण कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे अतिरिक्त जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणांचे प्रकल्प संचालक अशोक सिरसे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी राघवेंद्र घोरपडे, उपमुख्य कार्यकारी पंचायत तथा जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसले, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांच्यासह अधिकारी कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
सर्वांना सर्वात आधी प्रजासत्ताक दिवसाची खूप खूप शुभेच्छा आणि माझे सगळी टीम, जिल्हा परिषदेचे सगळे कर्मचारी मार्फत मी सगळे आपले जिल्ह्याचे सगळे नागरिकांना प्रजासत्ताक दिवसाची शुभेच्छा देतोय. आपण सगळ्यांना माहिती आहे की खूप संघर्ष करून आपल्याला आझादी भेटलेली आहे. त्याच्यानंतर आपल्या देशाचं संविधान बनवण्याचं जे पूर्ण प्रोसेस होती ते फार चांगल्या रीतीने करण्यात आला आणि त्यामध्ये खूपच वेळ लागला, 2 वर्षपेक्षा जास्त वेळ लागलेला होता आणि त्याच्या मार्फत आपला जिल्हा, आपला देश या गतीने चाललेला आहे. आपल्या देशामध्ये सगळ्यांना अधिकार भेटलेला आहे, सगळ्यांना समता आहे आणि त्याच्या कारणामुळे आपला महिला आणि इतर सर्व वर्ग आज चांगल्या रीतीने अधिकारसह या ठिकाणी राहत आहे. प्रत्येकाला स्वतःचा स्किल दाखवण्याचा, प्रत्येकाला स्वतःला वेगवेगळे प्लॅटफॉर्मवर दाखवण्याची आता संधी भेटते. आपला देश आता चांगल्या गतीने चाललेला आहे, देशाची गती चांगली आहे. आपण इंटरनेशनल प्लॅटफॉर्मवर बहुत अच्छे ढंग से अपने आप को प्रेजेंट कर रहे हैं. We are right now विश्वगुरु पोझिशनवर आहे आपण आणि ते दर्जा आपल्याला भेटण्यासाठी आपल्या संविधानची खूप मोठी भूमिका राहिलेली आहे. मागच्या जवळपास 70 वर्षापेक्षा जास्त वर्षाने आपण हे संविधानचा नीटरीतीने पालन करत आहे. जितके बी आपले संस्थान आहे ते त्याचा फॉलो करत आहे आणि त्याच्या कारणामुळे आपले जितके बी स्वायत्त संस्था आहे, जितके बी आपले संस्थान आहे, त्याच्या मार्फत आपल्याला एक चांगला विकासाचा धोरण भेटलेला आहे. त्यावर आपण काम करत आहे. सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि आमची टीम आणि आपले सहकारी देशाची उन्नतीसाठी अथक काम करत आहे, त्यांना पण मी धन्यवाद व्यक्त करतो आणि असाच रीतीने काम करण्यासाठी आवाहन करतो. धन्यवाद.
सर, आपल्या विभागामार्फत काही अधिकारी कर्मचाऱ्यांना पुरस्कार मिळणार आहे, कशा
नाही, नॉर्मली आपल्याकडे प्रत्येक डिपार्टमेंटचा वेगवेगळा कार्यक्रम असतो, ज्यामध्ये प्रत्येक डिपार्टमेंट आपले चांगले कर्मचाऱ्यांना पुरस्कार देण्या, त्यांना मानवंदना करणं, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी काम करत आहे. आणि यासाठी वेगवेगळे आपले दिवस आहेत. महिला दिवस आहे, पंचायती राज दिवस आहे, शिक्षक दिवस आहे, आरोग्य दिवस आहे, विश्व जनसंख्या दिवस आहे, वेगवेगळे दिवस आहे. त्यामध्ये आपण कार्यक्रम घेतच राहतोय. फक्त 26 जानेवारीवर माननीय पालकमंत्रींच्या हस्ते आपण कार्यक्रम घेतोय आणि त्यामध्ये आपले जे ठराविक काही बहुत अच्छा काम करने वाले जितने भी अपने कर्मचारी हैं, उनको सत्कार करना एंड उनको अच्छे प्लेटफॉर्म पे दिखाना, वो हमारी ड्यूटी है. एंड then उसमें जितने भी लोगों को ये आज पुरस्कार मिलने वाला, मैं सगळ्यांचा त्यामध्ये सगळ्यांना शुभकामनाएं देता हूँ. एंड हमारी टीम उन्हीं के सपोर्ट से, उन्हीं के मेहनत से आगे बढ़ रही है, तो मैं उनका धन्यवाद पण व्यक्त करता हूँ. Thank you.